नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात 100% थांबवा या ठिकाणी कापसाची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी 100% थांबवा सध्या कापसाची विक्री. पण देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात 100% थांबवायला पाहिजे या ठिकाणी कापसाची विक्री. जर आपण सध्या कापसाची विक्री थांबवली तर आपला कशा पद्धतीनं या ठिकाणी होणार फायदा, आणि जर आपण कापसाची विक्री या ठिकाणी केली तर आपलं कशा पद्धतीनं या ठिकाणी होणार नुकसान, याबद्दल आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, कापसाच्या सध्याच्या बाजार भावाचा या ठिकाणी जर विचार केला तर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव हा सध्या 6600 ते 7300च्या दरम्यान दिसत आहे. आणि कापसाचा बाजारभाव मागच्या 1.5-2 महिन्यापासून जशास तसा आहे मित्रांनो. ना कापसाच्या बाजारभावात तुम्हाला विक्रमी तेजी दिसायली, ना कापसाच्या बाजारभावात तुम्हाला विक्रमी मंदी दिसायली. कापसाचा बाजारभाव 200-300 न वाढतो आणि पुन्हा 200-300 न घसरतो. या सीझनमध्ये कापसाचा बाजारभाव 7500च्या वर गेलाच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की आंतरराष्ट्रीय बाजारात व देशांतर्गत बाजारात कापसाची मागणी मोठ्या प्रमाणात नाही, म्हणून कापसाचा बाजारभाव सध्या दबावात दिसतोय. पण यावर्षी भारत, अमेरिका, चीन या महत्त्वाच्या देशांमध्ये कापसाचं उत्पादन घटलं आहे, म्हणून भविष्यात मागणी आणि पुरवठ्यामध्ये तुम्हाला प्रचंड तफावत दिसणार आहे. भविष्यामध्ये कापसाचा बाजारभाव आरामशीर 8 ते 9 हजाराच्या आसपास पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, या निच्चांकी स्तरावरती जर आज आपण कापूस विकला तर आपल्याला जो होणारा निव्वळ नफा आहे तो होणार नाही, आणि भविष्यात जो कापसाचा बाजारभाव 9,000 गेल्यानंतर तुम्हाला फायदा होऊ शकतो तो फायदा होणार नाही. आणि खूप जास्त दिवस बाकी नाहीत मित्रांनो, जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव 8,000 पार जाण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय मित्रांनो, एकदाच कापसाची विक्री करायची नाही आणि सध्या तर करायचीच नाही. मग कधी करायची कापसाची विक्री? कापसाचा बाजारभाव वाढू द्या, 8,000च्या भावापाशी जाऊ द्या, तिथं 25% कापूस विक्री करा आणि बाकी शिल्लक राहिलेला कापूस तिथून येणाऱ्या प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने विकत गेला तर आपल्या या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.